हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel Meera it's anything. आणि आत्ताचा आजचा ब्लॉग जो आहे तर हे घरीच होते आज, बऱ्यापैकी तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसणार आहे, तर ब्लॉग कंटिन्यू करा. उडद डाळ आहे ना चार घंटे सोक करून घेतलेली आहे. याला पाणी न घालताय ना असंच मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आपल्याला. आमच्या श्रुतीबाईला खायचे दहीवडा. उडद डाळ भिजू घातलेली मिक्सरमधून काढली तिने. हे बघा तळून झाले मस्त असे लाल तळून घेतले. आता हे तळलेले वडे पाण्यात टाकायलो आम्ही आणि त्याला थोडा वेळ भिजू द्यायचं आणि मग प्रेस करून घ्यायचं. पाण्यातून प्रेस करून घेतले आता. आणि इकडे दह्यामध्ये तिने जिरे पावडर आणि थोडीशी साखर टाकलेली आहे. इथे चिंचेचं चटणी बनवलेली. मस्त भाज्यासारखं खाऊन पाहिलं मी आता, भाज्यासारखं लागल छान. याच्यात ती चिंचेची चटणी आणि जिरे पावडर टाकलं. थोडंसं हे टाक श्रुती लाल तिखट. तर मी पाण्यात दुसरा लॉट भिजत टाकलाय. आता गडबडीच्या वेळेलाच झालं हे, साडेपाच झाले, आता स्वयंपाकाचा वेळ झाला. इकडं प्राचील म्हणलं भांडेला, तिने सांगितलं नाही मला डाळ भिजून टाकलेली. श्रुती आमची चांगली चटोरी आहे, कधी काही टाकती, मग ते येतं करायला कोणच्या पण वेळेला. हे पाण्यातून पिळून घेते मी, प्रेस करून घेते. श्रुतीने तिचं तिचं बनवलं आणि लागली खायला. आता आम्हीच बनवतो आम्हाला. तर लाल तिखट टाकलं मी, याच्यात चाट मसाला पण पाहिजे. आता वेळेवर नाही जाणार दुकानात. आता थोडंसं चिंचेची चटणी टाकून घेते मी.
बनवली ती. काय तीनच होते माझ्या. कसं लागायला?
शांत बस ग, करायला लागलो मी, करायला लागले.
नाही नाही, मला थोडीच लागतं. पाहत होते मी. खाय.
दही भरपूर सारं लागत असते याला, त्याच्यामुळे आता डब्बाच असा ओतून देते, कारण हे दह्यासोबतच आपण खातो ना. तर जिरे पावडर, जिरे पावडर खूप ठोसर काढली तिने, कारण थोडेसे काढले तिने.
मिरे पण टाकले काय गे श्रुती? थोडीशी मिरे पण टाकले तिने ते काढायला. झालं बाबा रडत पडत दहीवडा खातो आता आम्ही. इकडं ठाकच झालाय आता. श्रुतीने काही केलेले प्रिपरेशन त्याचं काही मी एवढा काही भारी नाही झाला. ठीकठाक झाला, ठीकठाक. ठाकच झालाय आता. श्रुतीने काही केलेले प्रिपरेशन त्याचं काही मी एवढा काही भारी नाही झाला. ठीकठाक झाला, ठीकठाक. तिच्या एजनुसार तिने बनवलं पण, खाल्लं पण. लहान लेकरांना कसंही जमतं, तिचं ती हॅपी आहे. पण मला एक प्रॉपर, माझं कसं असतं कधी पण प्रॉपर रेसिपी केल्याशिवाय मला सॅटिस्फॅक्शन भेटत नाही. मी एका दिवशी बनवून आणि दहीवड्याची रेसिपी तुम्हाला दाखवन. तळण्याची वगैरे प्रोसेस हेच आहे, फक्त चटणीमध्ये याच्यामध्ये चेंजेस आहे. चटणी आता चिंचाची तिने तिच्या हिशोबाने बनवली, <laughs> तरी पण एक टाइमपास खाण्यासाठी छान होते. <laughs> इकडे हिरव्या मिरच्या, ते बोजवा, कांदा, शेंगदाणे सगळं भाजून दोडक्याची भाजी चालू आहे माझी. हिरवी मिरची पण काढली मिक्सर सॉरी आपलं कोथिंबीर, मीठ, अद्रक, अजून लसण, कढीपत्ता सगळंच. तर पोळ्या पण झाल्या बनवून. भाजीला आता शिजून देते. छानपैकी उकळे आलेत मस्त. ते आले साडेसात वाजले. आरोबाईचं नुसतं माझे पप्पा आले, उठायचं पत्ता नाही जागचं. श्रुतीने उघडलं गेट, तिला म्हणलं उठ ना पप्पा आले ना. मोबाईल पाहत बसले. आताच्या लेकरांना काय वेळ आहे का नो बाई मोबाईल पाहायचं. आमच्या वेळेस तर मोबाईल निघलेले नव्हते ना, तेच चांगलं होतं. तिला फटके देऊ लागले. मी म्हटलं उठ ना, म्हणलं पप्पा आले, <laughs> डब्बा आण म्हणलं पप्पाचा. गेली मग पप्पाकडं. याशिवाय चांगली उशी घेऊन पाहत बसती ती आपल्यासारखं. तेव्हा पप्पाला म्हणती द्या डबा, आणि मलाच लक्ष नाही आज डबा नव्हता नेलेला म्हणून. आज उशिरा गेले ते ते, आज डबा नव्हता नेलेला त्यांनी. ते आल्या आल्या आता चहा वगैरे त्यांना करून देते. मग मस्त ते अर्धा एक घंटा थोडंसं मोबाईल बघत बसते, आंघोळ करते, कारण खूपच अंगाचा उन्हाने वास येतो ना, त्याच्यामुळं आंघोळच करते ते. आणि मग चहा वगैरे पितो आणि मग जेवणं करतो.
तू एकटी जाणार आहे का मग? पप्पाला हातपाय धुवायचे, पप्पा संग नाही.
सेंट काढायचा.
तिला म्हणते तू नाही पप्पा. दीदी संग जाय, पप्पाला हातपाय धुवायचे. तिच्या हातात दी पैसे श्रुती, पैसे तिच्या हातात दी आणि दी दी पैसे तिच्या हातात आणि जा जा. आज आरूला पण घेऊन आलो आम्ही फिरायला, आरूच्या पप्पाला पण घेऊन आलो. घरी मस्त चिकन बिकन शिजून ठेवलं त्यांनी.
येणार
ते फिरायला तर सगळेच आले आता मस्त सोबत फिरायला. <laughs> मी कणिक वगैरे लावून ठेवलं आणि आले. आरू कशी मस्त चालायली, <laughs> मस्त चालायली. आता थोडं समोर गेलं ना मोर दिसतेत मस्त. <laughs>
लय गाव चाललं
बघा किर्र आवाज आहे. पळ आरू, आरूला चांगलं पळू पळू दमितो आज. बारा एक दोन लोक झोपायलीच नाही आरू, उन्हाळ्याची सवय तुटायनच नाही आरूची, चांगलं दमितो आज. तर माझ्या बहिणीचं लग्न आहे ना आता, तर त्यांना घालण्यासाठी एखादा चांगला नवीन असा ड्रेस राहिलेला नव्हता, त्याच्यामुळं नवीन ड्रेस घेण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. आणि आरूबाईचं पहा कसं लुडबुड मदत चाललंय. आणि ड्रेस कोणता घेतला ते घरी गेल्यावर दाखवते तुम्हाला. हे आमच्या जालन्यातील द्वारकादास श्यामकुमार नावाचं दुकान आहे, तर त्यांना इथंच कपडे चांगले बसतात म्हणून इथूनच घेतो. बघा त्यांचा ड्रेस दाखवते तुम्हाला. छान आहे. पॅन्ट माझ्या चॉईसची आहे आणि शर्ट पण माझ्या चॉईसचं घेतलं त्यांनी, <laughs> कारण ह्या पॅन्टवर आहे ना हे चांगलं सुटेबल होत होतं. एक मोरपंखी कलरचं पण घालून ट्राय करून पाहिलं होतं त्यांनी, पण ते नव्हतं आवडलं त्यांना एवढं. मग हे चांगलं सूट बी होऊ लागलं. ह्या कलरचीच यात थोडं डिझाईन आहे ना, त्याच्यामुळं त्यांनी हे घेतलं मग. आणि त्यांना म्हटलं टी शर्ट घ्या यूज करण्यासाठी. एक ट्राय करून पाहिलं आणि म्हटले त्या लोकांना याच्यात चांगले कलर नाही का म्हणे, मुद्दामच हा, कारण कधी अगोदर घातलेले नाही आहे ना त्यांनी. तर मग नाही, पूर्ण ड्रेस बसला त्यांचा तीन हजारात. त्यांना वर्षात एकदाच भारी कपडे घेतात ते. हे जे दुकान आहे ना इथं डायरेक्ट मिलमधून कपडे येतात आणि कपड्याची क्वालिटी चांगली बसते त्यांना. दुसऱ्या एका दुकानात नेलं तर त्यांना आवडू नाही लागले, त्यांना कपडे इथंच आवडते.
गोल्ड ई टी एफ आणि गोल्ड म्युच्युअल फंड या दोन्हींबद्दल तुम्हाला काही माहिती असेल तर मला सांगा. <laughs> मी त्याच्याविषयी व्हिडिओज ऐकले होते, पण ई टी एफमध्ये पण पर्सेंटेज चांगलं भेटतं आपल्याला, सात अठरा एकोणीस पर्सेंट भेटतं. पण मग ऑनलाईन गोल्ड, डिजिटल गोल्ड ज्याला आपण म्हणतो ते, पण मग ते विकताना परत आपल्याकडून बारा पर्सेंट बँक टॅक्स काटून घेते. मग ते सारखंच पडायला ना, म्हणजे किती पडायला आपल्याला सतरा ते अठरा पर्सेंट पडायला होतं आणि बँक आपलं काटून घ्यायलं बारा पर्सेंट. मग खाली किती उरायल तशी बी सहा पर्सेंटच उरायले ना. मग मला वाटलं फिक्सच आणि त्याचं म्हटलं सेमच आहे, आहे की नाही? तुम्हाला याच्याबद्दल काय माहिती असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. मी असं शोधत असते इन्व्हेस्ट करायचे वेगळे वेगळे म्हणजे सोर्सेस. आपण कोणत्याच एका याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायला नाही पाहिजे असं मला तरी वाटतं. रिअल इस्टेट म्हणा, कारण रिअल इस्टेट जमीन तेवढीच राहणार आहे ना, जमीन वाढणार थोडी आहे. त्यामुळं रिअल रिअल इस्टेटचे पण भाव बरेचसे वाढत असतात. आणि सोनं पण जे आपण डागी सोनं म्हणतो ना, आता हे बनवलं आपण, यात किती डिझाईन बनवावं लागते त्यांना, म्हणजे मेकिंग चार्जेस जास्त लागतात ना. तर हे असं सोनं नाही, कॉईन किंवा जे बाईचं सोनं आपलं असतं, बिस्किटमधलं सोनं आपण जे म्हणतो ना, ते घ्यायला म्हणजे आपण पाच सहा वर्षांनी आपण आता विकत गेलं ना. आता माझ्या लग्नाच्या वेळेस तीन हजार सोनं होतं, आता दहा हजार सोनं आहे. आता <laughs> म्हणजे ज्यांनी इन्व्हेस्ट म्हणून ते घेतलेले त्यांना चांगलं सात सात ते आठ हजाराचा फायदाच झाला असेल ना, असं ते. तर म्हणजे आपल्याकडं पण आपण असं दुकानातून पण गोल्ड घेऊ शकतो, पण मग ते आपलं सेक्युरिटीचा प्रॉब्लेम येतो, म्हणजे थोडं ठेवण्याचा याचाच प्रॉब्लेम येतो गोल्डचा, बाकी काही नाही. पण गोल्डमध्ये पण इन्व्हेस्ट करणं चांगलं आहे, पण डिजिटल गोल्ड किंवा असं ते स्कीम वाटते, ऐकायला भारी वाटतं, पण असं माझं तरी मत आहे की जर ते बारा पर्सेंट आपल्याकडून टॅक्स कापत असेल तर मग काय बेनिफिशियल आहे ते आपल्याला, आहे की नाही? तसं तर मी एस आय पी सुरू केलेली आहे किंवा आर डी सुरू केलेली आहे. मला प्रत्येक याच्यात इन्व्हेस्ट करायला आवडतं. म्हणजे गोल्ड रिंगमध्ये पण मी माझे इन्व्हेस्ट केले होते. असं म्हणजे थोडं थोडं जे पण असं वेगळे मार्ग, एकाच याच्यात इन्व्हेस्ट करून आपण फसन असं नाही करत मी. फिक्समध्ये पण करते, थोडं पी पी एफमध्ये पण करते, जेणेकरून म्हणजे आपलं भविष्य सिक्युअर झालं पाहिजे ना. आपल्याला म्हणजे कोणावर आपण डिपेंड नाही पाहिजे असं मला तरी वाटतं. म्हणजे स सगळं घर खर्च किंवा सगळ्या गोष्टी मॅनेज करून आपण सगळ्या लेडीजनी इन्व्हेस्ट करायलाच पाहिजे. आणि मला इन्व्हेस्ट करण्यात भरपूर अशी आवड आहे. <laughs> सगळ्याच लेडीज लेडीजला असते, पण सगळ्यांची करण्याची आपली आपली एक पद्धत असते.
बरेचसे लेडीज पैसे तर साठवतात, पण नुसते ठेवतात ठेवतात ठेवतात. आणि नोटाबंदी झाल्या त्या एका लेडीजनी भरपूर असे पैसे ठेवले होते आणि तर तिने काहीच केलं नाही त्याचं, तर काहीच ती वाढली नाही. आणि ज्यांनी तिने ज्यांनी इन्व्हेस्ट केले असते ते पैसे किती वाढले असते तिचे. म्हणजे सांगायचं तर तात्पर्य हेच की पैसा पैशाला कामाला लावलं ना, पैसा आपल्याला कमवून देतो. हे सोपं गणित आहे, त्याच्यामुळं इन्व्हेस्ट करायलाच पाहिजे. आता हे जास्त शिकलेले नाही, त्याच्यामुळं यांचं इन्व्हेस्ट करण्यात किंवा याच्यात अजिबात डोकं चालवत नाही ते. <laughs> त्यात पूर्ण डोकं मी चालवते, कारण मी आहे कॉमर्सची स्टुडंट आणि मला भरपूर असा किडा आहे, त्याच्यामुळे ते माझं डोकं लावणं चालूच राहतं. आहे की नाही? कसं वाटतं तुम्हाला विचार? इन्व्हेस्ट करायला पाहिजे की नाही फ्युचरसाठी? टर्म प्लॅनसुद्धा पाहिजे. माझा एक चालू आहे आणि यांचा आता कंपनी कोण यांना परमनंट झालेत हे, म्हणजे पहिले यांची ना हप्तेवारीच पेमेंट यायची, पण आता आहे ना महिनेवारी केले त्यांना कंपनीने, तर सगळ्या फॅसिलिटी दिल्या आहे त्यांना कंपनीने. त्यांचा विमा पण कंपनीनेच केलेला आहे. पी त्यांचं पूर्ण आपण काय म्हणतो ते कंपनी अर्धे पैसे टाकते आणि आपले अर्धे पैसे असतात, ते काय म्हणतात त्याला मला लक्षात नाही यायला आता ऐन वेळेला, तर ते पण आहे त्यांचं चालू. असं आता ठीकठाक आहे, म्हणजे पहिल्यापेक्षा कंडिशन. मधात थोडं आरूचं पण दुखलं, यांचं पण डोळ्याच्या ऑपरेशनमुळं घरी होते, थोडीशी कंडिशन हे झाली होती, पण एवढी पण हे होत नाही, कारण माझं सिक्युअर मनी असतंच माझ्याकडे, त्याच्यामुळे एवढी काही मी घाबरत नाही कशालाच. आणि आता निवांत आहे सध्या, पण आता पुढच्या महिन्यात पुढच्या महिन्यात नाही म्हणता येणार, आता बारा तेरा तारीख आलीच आहे ना, अजून पंधरा वीस दिवसांनी किंवा वीस एक दिवसांनीच आताच आबळ येऊ लागलं, वातावरण चेंज झालं, आता शेतीतले कामं सुरू होईल, तर तिथं पण थोडं सरकीचं सीड घ्यायला किंवा नांगरणी तर यांनी केली, पण अजून पैसे नाही दिले त्या माणसाचे, तर ते पण द्यायचे. शेतीत पण सुरुवातीला बराचसा खर्च टाकावा लागतो, मेहनत टाकावं लागते, त्यावेळेस शेतीतून पैसे येतात येतात असं नाही नाही येत, थोडेसे कष्ट जास्त करावं लागते. <laughs> चला या नोटवर मी माझा व्हिडिओ संपवते. आजचा व्हिडिओ इथंच संपतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला गोल्ड ई टी एफ किंवा म्युच्युअल गोल्ड म्युच्युअल फंड या दोन्हींबद्दल तुम्हाला काही माहिती असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. Bye bye.